दरम्यान एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय आणि याच व्हिडिओवरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये यावेळेस टीकेची झोड उठल्याचं पाहायला मिळतंय. एकमेकांवर टीका करण्याची दोघांनीही संधी सोडलेली नाहीये. टीम इंडियाचा सर्वसामान्य नागरिकच नाही तर राजकीय नेते देखील फॅन्स आहेत. काल राष्ट्रवादीचे नेते रोहित पवार यांना देखील विश्वविजेता कर्णधार रोहित शर्मा याच्यासोबत फोटो काढण्याचा मोह काही आवरला नाही. खरं तर रोहित शर्मा मैदानाच्या बाहेर निघाला होता, इतक्यातच आशिष शेलार तिथे धावत आले. त्यांनी रोहित शर्माला थांबवलं आणि रोहित पवार यांना तुमच्याशी बोलायचंय, फोटो काढायचाय असं काहीसं सांगितलं असावं. त्यामुळे रोहित शर्मा थांबला. त्यांना रोहित पवार यांची भेट घेतली आणि त्यांच्यासोबत फोटोही काढला. दरम्यान याच व्हिडिओवरून भाजपा आमदार नितेश राणे यांनी रोहित पवार यांना डिवचलंय. रोहित पवार एकीकडे टीका करतात आणि दुसरीकडे फोटो काढण्यासाठी मागे मागे फिरतात अशी टीका त्यांनी केली आहे. तर सर्वसामान्यांप्रमाणेच आम्ही देखील टीम इंडियाचे फॅन्स आहोत हे समजण्या इतकी नितेश राणेंची उंची नाहीये असा पलटवार रोहित पवार यांनी केलाय.
कालच्या त्या मिरवणुकीच्या बसवर टीका करत होता आणि मग संध्याकाळी वानखड्यामध्ये रोहित शर्माच्याकडे फोटो काढण्यासाठी त्याच्या मागे पोट धरून पळत होता, आम्ही पाहिलं ते. मग हा जो काही डबल ढोलकीपणा आहे, शेंबड्यासारखं पहिलं बसच्या नावाने रडायचं आणि मग संध्याकाळी त्या रोहित शर्माच्याच फोटो काढण्यासाठी त्याच्या मागे पळत बसायचं, हा जो काय डबल ढोलकीपणा आहे ना, हा कुठेतरी महाराष्ट्रासमोर आला पाहिजे म्हणून ही माहिती दिलेली आहे.
नाही, लहानपणीपासून आम्ही शिकलोय. त्यामुळे रोहित शर्मा मोठा खेळाडू आहे, अनेक इतर प्लेयर मोठे खेळाडू आहे. आम्ही कितीही राजकीय दृष्टिकोनातून मोठं असलो तरी जे लोक इंडियाला प्रतिनिधित्व करतात, इंडियाचं खेळाडू म्हणून प्रतिनिधित्व करतात, त्या लोकांसमोर आम्ही सगळेजण छोटेच आहोत. त्यामुळे त्या लोकांच्या मागे आम्हाला पळायला लागलं काय, फोटो काढावे लागलेत काय, आम्ही पहिला फॅन असतो, भारताच्या खेळाडूंचा आम्ही फॅन आहोत, मग राजकीय नेते आहोत. त्यामुळे हे तिथं नितेश राणेंना कळणारच नाही, कारण का त्यांची राजकीय उंची ही फारच लहान आहे. आणि दुर्दैव असं त्यांच्या देवेंद्र फडणवीस साहेब या नेत्यांना खुश करण्यासाठी नितेश राणे नेहमी नेहमी प्रयत्न करतात. त्यांना असं वाटतं देवेंद्र फडणवीस साहेबांना खुश केलं तर मंत्रिपद शेवटच्या 4 महिन्यासाठी तरी मिळेल. मला त्यांना एवढंच सांगायचं आहे की 4 महिन्याचा तुम्ही विचार करा, पुढच्या 5 वर्षामध्ये आम्ही आणि सामान्य लोक तुम्हाला कधीही मंत्रिपद होण्याची संधी देणार नाही.